The Daily Update News. पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीतील भारत फायनान्सचे जबरी चोरीचा गुन्हा फिर्यादीचा बनाव असल्याचं स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाकडून उघड. एक लाख पंचावन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी निलेश नागेश पुरी, वयवर्ष एकोणीस, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ हे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भोजला टी पॉइंट हनुमान मंदिरासमोर वालतूरकडे जाणाऱ्या रोडवर त्याची नवीन मोटरसायकल एच पी डिलक्स ही वरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी विना क्रमांकाच्या मोटरसायकलवर येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला लात मारून फिर्यादीस खाली पडून त्याच्याकडील काळी बॅग व त्यामध्ये असलेले भारत फायनान्स कंपनीची जमा रोख रक्कम सहासष्ट हजार रुपये व सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब किंमत अठरा हजार रुपये, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत पाच हजार चारशे रुपये असा एकूण एकोणनव्वद हजार चारशे रुपयेचा मुद्देमाल जबरी चोरी करून भोजला बाजूकडे पळून गेले. म्हणून वसंतनगर पोलीस स्टेशन अप क्रमांक सहाशे ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता व यापूर्वी झालेले भारत फायनान्स जबरी चोरीचे गुन्हे पाहता माननीय वरिष्ठ अधिकारी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणणेकामी स्थानिक गुन्हे शाखा पथकाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पथकानं सदर गुन्ह्याच्या फिर्यादीची घटनेच्या दिवसाची संपूर्ण मुवमेंट समजावून घेऊन त्याप्रमाणे संपूर्ण रूटचे दिवसभरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईनं पाहणी करता तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करता फिर्यादीच्या खबरेमधील हकीकतमध्ये तफावत दिसून येत असल्याचं निष्पन्न झाल्यानं फिर्यादीकडे पोलीस कौशल्याचा वापर करून आणखी सखोल तपास करता यातील साक्षीदार यांचे नावं समोर आल्यानं साक्षीदार यांच्याकडे फिर्यादी यांनी ठेवण्याकरता दिलेली बॅग पंचासमक्ष जप्त करून तिची पाहणी करता त्यामध्ये गुन्ह्यातील रोख रक्कम एकसष्ट हजार नऊशे पन्नास रुपये, सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब किंमत अठरा हजार रुपये, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत अंदाजे पाच हजार चारशे रुपये असा एकूण एकोणनव्वद हजार चारशे रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला. तसेच फिर्यादीचे विवो कंपनीचा मोबाईल किंमत दहा हजार रुपये, फिर्यादीची नवीन एच पी डिलक्स मोटरसायकल किंमत साठ हजार रुपये असा एकूण एक लाख पंचावन्न हजार तीनशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त करून यातील फिर्यादीनं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केलेल्या जबरी चोरीचा बनाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकानं अतिशय कौशल्यपूर्ण रीतीनं उघडकीस आणून मुद्देमाल व फिर्यादी आरोपी निलेश नागेशपुरी वय वर्ष एकोणीस, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यास पुढील कारवाई कामी वसंतनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक चुलुमुला रजनीकांत, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा ब्रनखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पडांगळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.